राज्यात सध्याची परिस्थिती पाहता महिला आणि मुली असुरक्षित असल्याचं धक्कादायक प्रकार आल्या दिवशी घडत आहेत. असाच काहीसा प्रकार दापोली तालुक्यातील एका मुस्लिम तरुणीवर घडलाय. दापोली येथील स्वप्नील ट्रेडर्स या मोबाईल दुकानात काम करणारी मुस्लिम तरुणीला त्याच दुकानात सॅमसंग प्रमोटर म्हणून काम करणारा सागर जाधव यानं मुस्लिम तरुणीला फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेन असं धमकावून एका मुस्लिम तरुणीला पळवून सागर जाधव या नराधमानं स्वतःचं लग्न झालेलं असताना देखील या मुस्लिम तरुणीला तिच्या मनाविरुद्ध दापोली येथून सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता मुंबई आणि मुंबई ते दिल्ली असं पळवून नेऊन धमकावून जबरदस्तीनं मुस्लिम तरुणीसोबत हिंदू रीतीप्रमाणे दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथील आर्या समाज मंदिरात जबरदस्तीनं लग्न करून तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करून अन्याय केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.